नवी दिल्लीच्या वतीने प्रकाशन व कवयित्री सोनाली मराठे लिखित खामोशिया हिंदी काव्यसंग्रहाचे प्रकाशन सोहळा आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी क्युमाइन क्लब समोरील कोतवाल हॉल या ठिकाणी साडेचार वाजता प्रकाशन सोहळा संपन्न झाला. सर्व भाषा प्रकाशन सर्व भाषा लिखित नवी दिल्लीच्या वतीने कवयित्री सोनाली मराठे लिखित खामोशी या हिंदी काव्यसंग्रहाचे प्रकाशन सोहळा पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी संचालक मुंबई मंत्रालय हेमराज बागुल हे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून अतिरिक्त आयुक्त सौ वैशाली पतंगे, विशेष अतिथी म्हणून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र सिंग तंवर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सहपत्नीक या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर सर्व मान्यवरांच्या उपस्थित खामोशिया या हिंदी संग्रहाचे प्रकाशन सोहळा पार पडला. लेखक साहित्यिक नवी दिल्ली संतोष पटेल हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी कवी, कवयित्री, त्याबरोबर काव्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन विजय पंढरीनाथ अहिराव, ॲडव्होकेट सनुराज वाघ, ॲडव्होकेट वैष्णवी वाघ, कुमारी दुर्गा विजय अहिराव आदींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर अतिशय उत्तम कवयित्री सोनाली मराठे यांनी खामोशिया हिंदी काव्याचे प्रकाशन करून घेतले. यावेळी कवी, लेखक व नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
भाषा ही जोडणारी असते एकमेकांना. भाषा ही माणसाला माणसाशी जोडणारा पूल आहे आणि अभिव्यक्तीला भाषा नसते. तुम्ही कुठल्याही भाषेत तुम्ही व्यक्त होऊ शकता. मला ती संधी मिळाली आणि मला भवतालात काय घडतंय, भवताला हा फक्त म्हणजे माझा आतला आवाज नाही आहे, तर मी नेहमी आजूबाजूला जे बघते आणि त्याचं अवलोकन करते, ते मी मांडण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे या माझ्या कवितांमधून छोट्या छोट्या. तो तुम्ही ते सगळ्यांनी वाचाव्यात ते कविता आणि त्याचा अनुभव घ्यावा, एवढंच मी फक्त म्हणेन. धन्यवाद.